जगल्लमध्ये अभिनंदन करायचं आहे जल्लोष करायचा आहे आणि खरा अर्थाने कुलبيك शिर छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रचा खरा राजपुत्र संभाजी महाराज आज देशामध्ये दे आरक्षण चालू केलं आणि या शहराची निर्मिती केली छत्रपती शाहू महाराज आणि खऱ्या अर्थानं या इथं आपण काहीतरी करायला पाहिजे असे बहुजन नेतृत्व विश्वजित कांबळे यांना मी विचारलं आता या की आज लोक का कमी आली तर ते म्हणाले साहेब या तालुक्यामध्ये दे प्रचंड प्रेशर आहे लोक येऊ नये यासाठी अनेक प्रकारच्या कृपत्या करतात दलितांना आणि मुस्लिमांच्या उमेदवारांना काही करून इथे इलेक्शन लढू नये अशा पद्धतीचा अत्यंत पद्धतशीरपणे काम केलं जात आणि याच्या मिटिंगाला सुद्धा येऊ नये अशी परिस्थिती निर्माण केली जाते तेव्हा त्यांना अनेक प्रकारची आमिष दाखवली जातात तेव्हा मला एक काही वर्षापूर्वी घडलेली एक घटना आठवते आपल्या सर्वांना माहित आहे की सहा डिसेंबरला लाखो लोक चैत्यभूमीला येतात दरवर्षी येतात तसच काही वर्षापूर्वी असं प्रचंड मोठ्या संख्येने मराठवाड्यातून आणि संपूर्ण देशातून चैत्यभूमीला लोक येत होती एका डब्यामध्ये माता संत संतगृह एका कोपऱ्याला बसला होता चैत्यभूमीला जाण्यासाठी आणि नवीन तरुण पिढीतली काही मुलं तिथे त्या माणसाला बघतात आणि म्हणतात याची थोडी फिरकी घ्यावी आणि म्हणून त्या मात्याला बाबाला विचारतात तुमच्या तुमच्या काळात आणि आमच्या काळात काय फरक आहे तेव्हा त्या म्हाताऱ्या बाबाने उत्तर दिलं आमच्या आमची कच्ची होती परंतु इमान पक्का होत तुमची घरं पक्की झाली परंतु इमान कच्च झालंय आणि हे आज या समाजाच रमय या देशाचं दुर्दैव आहे आणि हे जेव्हा तुझं इमान पकवायला तेव्हाच खरा अर्थानं तुम्ही या देशामध्ये सत्तेवर पोचू शकता तो पर्यंत आपण या सत्तेच्या भोवती सुद्धा राहणार नाही ना ना ते आपण लक्षात घ्या आपण कोणातरी घाबरतो आपण कोणाच्या तरी दबावाला स्वीकार करतो ही आंबेडकर चळवळ नाही बाबा साहेब आंबेडकरांची चळवळ ही स्वाभिमानी चळवळ आहे ती लात मारी पाणी काढीन अशा पद्धती चळवळ आणि त्यामुळं जी माणसं अशा पद्धतीने वागतात ती माणसं बाबासाहेब शकत नाही असं माझं म्हणणं आहे आज या देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं राजकारण चालू आहे मध्यंतरी युपीचा एक चीनिस्टर आला त्याने ऐलान केला पटेंगे तो कटेंगे मला आश्चर्य वाटत अरे या देशामध्ये अडीच हजार वर्षाच्या आधी पासून माणसा शार, माणसाला जातीच्या नावाखाली धर्माच्या नावाखाली आणि आज तुम्ही सांगताय पटेंगे तो कटेंगे अरे पहिल्यांदा तुम्ही एकत्र या तुम्ही जाती, जाती भेद संपवा जे बाबासाहेब आंबेडकरांनी असं एक ग्रंथ लिहिला लढाई त्याच्यामध्ये तर या मग खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणा की कटे किती म्हण तुम्ही जर ऑलरेडी विभागलेले आणि तुमच्यामुळेच या इथं अख्खा देश विभागलेला आहे हे खरं म्हणजे दुर्दैव आहे आणि आता तर या लोकांनी एस सी एस टी मध्ये सुद्धा उपवर्गीकरण केलं आरक्षणामध्ये आपण ऐकलं असेल सुप्रीम कोर्टावर निर्णय आलेला आहे आणि तो ज्याला आपण आपला पक्ष म्हणतो काय तुमची लायकी काय हो कुठे पुत्र सुप्रीम कोर्टाच्या चीस बाबासाहेब पुत्र सुप्रीम कोर्टामध्ये बसवलेला आहे हा आणि yeah! तुम्हाला या बाराशे एक्कावनचा प्लॉट आहे त्याच्यावरती लावण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे त्यामुळं तुम्हाला माझा माझा तरुण द्या मी तुम्हाला सांगतो कि हा पुत्र तुम्ही जी जागा मनामध्ये घर करून ठेवलेली आहे त्या तिथे बसल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला खास सांगतो किती वर्ष बाबासाहेबांनी सुल सांगितलं कि शंभर वर्ष बकरी जगण्यापेक्षा एक दिवस वाघा कधीतरी तुम्ही की नाही अरे जेव्हा आम्ही आंदोलन केलं आम्ही साडेबारा एकर तो अत्यंत चैत्यभूमीच्या बाजूला शिवाजी बागला समुद्रात लागलेला अत्यंत सुंदर प्लॉट ज्याची किंमत आज दहा हजार कोटीच्या वरती आहे तो प्लांट जबरदस्तीनं ताब्यात घेतला त्यावेळी असणारे ती एनडीसी नावाची जी देशाची नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशन होती त्याने आमच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये ग्रीन टाकलं हायकोर्टाचा म्हणाला अरे काय चाललेलं आहे महाराष्ट्रामध्ये त्याला तुम्ही काय काढत नाही पोलीस फोर्स लावा एसआरपी लावा मिलिटरी लावा आणि यांना बाहेर काढा संघर्ष या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करा